माझं नाव आहे कश्र्वी शेंडे. मी म्हणणार आहे आंघोळ करतानाचा श्लोक. श्लोक क्रमांक 1. गंगे च यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदे सिंधु कावेरी जलेस्मिन् सन्निधिं कुरु. याचा अर्थ आहे, हे गंगे, यमुने, गोदावरी, सरस्वती, नर्मदे, सिंधू, कावेरी, तुम्ही सर्व नद्या माझ्या आंघोळीच्या पाण्यात या. श्लोक क्रमांक 2. गंगा सिंधू सरस्वती च यमुना गोदावरी नर्मदा कावेरी शरयू महेंद्र तनया शर्मण्वतीर्वेदिका क्षिप्रा वेत्रवतीर्महासुरनदीर् ख्याता जया गंडकी पूर्णा पूर्ण जलै समुद्र सहिता कुर्वन्तु मे मंगल. या श्लोकाचा अर्थ आहे, हे गंगे, सिंधू, सरस्वती, यमुना, गोदावरी, नर्मदा, कावेरी, शरयू, महेंद्र तनया, चमळा नदी, वेदिका, क्षिप्रा, वेत्रवती, महासुरनदीर, जया, गंडकी या सगळ्या पवित्र जलाने परिपूर्ण होऊन समुद्रासहित माझे कल्याण करो.